या ठिकाणी बबनने एका खाजगी बँकेकडून 20,000 रुपये 3 वर्षासाठी घेतले. जर व्याज 1,000 रुपये आले असेल तर व्याजाचा दर काय असणार? आता या उदाहरणामध्ये बबन नावाची व्यक्ती आहे. या व्यक्तीने एका बँकेकडून 20,000 रुपये घेतले आहेत 3 वर्षासाठी आणि त्यावर त्याला 1,000 रुपये व्याज आलं. तर हे जे पैसे घेतले आहेत त्याने 20,000 रुपये, या 20,000 रुपयासाठी व्याजाचा दर काय आकारण्यात आला होता, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला या उदाहरणात विचारलेला आहे. मग पहा, या ठिकाणी आधी आपल्याला सरळ व्याजाचं सूत्र लिहून घ्यावं लागेल. म्हणून सरळ व्याज बरोबर सरळ व्याजाचं सूत्र आहे आपलं म गुणिला द गुणिला क, ठीक आहे, आणि छेदस्थानी 100. आता दिलेल्या सूत्रानुसार आपण सर्व किमती टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला उदाहरण सोडवायला मदत होईल. आता या ठिकाणी म म्हणजेच मुद्दल, म्हणजे त्याने रुपये किती घेतले हे आपल्याला पाहायचं आहे. मग मुद्दल या ठिकाणी त्याने 20,000 घेतलेले आहेत, म्हणून 20,000 हे आपण मांडूया. त्यानंतर द म्हणजेच दर, या ठिकाणी आपल्याला दर विचारलेला आहे, म्हणून हा द शब्द आपण जसेच्या तसे लिहू. त्यानंतर परत क, क म्हणजेच कालावधी, मुदत, त्याला मुदत होती 3 वर्षाची, म्हणून हे 3 वर्ष मुदत आणि छेदस्थानी हा 100 जसेच्या तसे. यानंतर सरळ व्याज आपल्याला दिलेलं आहे व्याज 1,000 रुपये, म्हणून हे 1,000 रुपये म्हणजे 1,000 या ठिकाणी आपण मांडूया. त्यानंतर पुढची स्टेप पहा, हा 1,000 आपण जसेच्या तसे लिहून घेऊ. त्यानंतर त्याला गुणेला म्हणून या ठिकाणी हा 100 जो दिलेला आहे हा या ठिकाणी भागेला आहे, तो या बरोबरच्या इकडे येताना गुणेला होईल, म्हणजे 1,000 गुणेला 100. त्यानंतर छेदस्थानी या ठिकाणी आपल्याला वरती 20,000 गुणेला द गुणेला 3 दिलेले आहेत. यातील संख्या आपण इकडे छेदस्थानी घेऊन येऊया आणि यासोबतच द जो दिलेला आहे तो इकडच्या बाजूला ठेवूया, कारण आपल्याला द हा काढायचा आहे. मग या ठिकाणी 20,000 आणि 3 या संख्या आहेत त्या आपण इकडे घेऊ. 20,000 गुणिला 3 हे आपण इकडच्या बाजूने घेतले आणि इकडच्या बाजूने हा द जशीच्या तसा ठेवला. ठीक आहे. आता पुढे पहा, पुढची स्टेप अशी आहे.
यामध्ये हे 3 0 कॅन्सल होतील, हे 3 0 परत कॅन्सल होतील, बरोबर आहे. त्यानंतर 1 0 कॅन्सल होईल, 1 0 कॅन्सल होईल. त्यानंतर बे एक बे आणि बे पंच 10. ठीक आहे. आता या ठिकाणी इथं 1 उरला, इथं 5 उरला, इथं 1 उरला, इथे 3 उरला. ठीक आहे. मग 5 गुणिला 1 होईल 5. ठीक आहे. आणि 3 गुणिला 1 होईल 3 बरोबर 2. म्हणजेच या ठिकाणी दर आलेला आहे 5/3. येत्या लक्षात? दर काय आलेला आहे 5/3. म्हणजेच दर बरोबर 5/3 वर्षे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला 5/3 वर्ष अशा स्वरूपात जर उत्तर नसेल तर मग तुम्ही याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये सुद्धा करू शकता. ठीक आहे. मग या ठिकाणी जर तुम्ही 3ने 5ला भागलं, बघा 3ने या 5ला जर भागलं तर 3 एके 3, आता 5तून 3 गेले उरलेत 2. मग याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसं करतात पहा. हा छेदातला 3 जसेच्या तसा घ्यायचा. त्यानंतर तुमचा भागाकार या ठिकाणी 1 आलेला आहे म्हणून हा 1 घेतला पूर्णांकामध्ये. त्यानंतर बाकी उरलेली आहे 2 म्हणून हे 2 आपण या ठिकाणी वरती घेऊया. म्हणजेच दर आलेला असेल तुमचा 1.2/3 वर्षे. येत आहे लक्षात? किंवा काय उत्तर आलेलं असेल 1.2/3 वर्षे. ठीक आहे. आणि जर पॉईंटमध्ये आलेला असेल तर पुन्हा याला तुम्हाला काय करावं लागेल की 3ने 2ला भाग जात नाही म्हणून या ठिकाणी आपण 0 घेऊया. इथं पॉईंट येईल. मग 3 सक 18, 3 सक 18, 20 मधून 18 गेले उरलेत 2. परत तुम्हाला 0 घ्यावं लागेल. परत 3 सक 18. ठीक आहे. आणि परत उरतील 2. हे कॅल्क्युलेशन तुमचं येतच राहील. येत आहे लक्षात? हे कॅल्क्युलेशन तुमचं येतच राहील. म्हणजे या ठिकाणी तुम्ही उत्तर असं सुद्धा लिहू शकतात 1.66 वर्ष. ठीक आहे, 1.66 वर्ष. म्हणजेच अशा प्रकारे 3 फॉर्मॅटमध्ये तुमचं उत्तर येऊ शकते. आणि पूर्ण जर भाग गेला तर पूर्णसुद्धा उत्तर येऊ शकते. या ठिकाणी पूर्ण भाग जात नव्हता म्हणून 5/3 वर्ष किंवा मग 1.2/3 वर्ष किंवा मग 1.66 वर्ष या तिघापैकी कोणतं तरी उत्तर तुमचं असेल. ठीक आहे, चला पुन्हा पाहूया. दिलेल्या उदाहरणामध्ये आपल्याला बबनने एका खाजगी बँकेकडून 20,000 रुपये 3 वर्षासाठी घेतले होते. जर व्याज 1,000 रुपये त्याला मिळाले होते तर व्याजाचा दर काय असा आपल्याला प्रश्न विचारला होता. मग या ठिकाणी आपण सूत्र लिहिलं, सरळ व्याज बरोबर म द क छेद 100.
या ठिकाणी म म्हणजेच मुद्दल दिलेली होती आपल्याला 20,000, द दिलेला नव्हता म्हणून द, आणि क म्हणजे कालावधी होता 3 वर्ष, छेदातला 100 लिहिला. त्यानंतर त्याला व्याज मिळालं होतं 1000 रुपये, ते 1000 लिहिले. त्यानंतर आपण हे 1000 जसेच्या तसे ठेवले. हा इकडचा 100 इकडे त्यांना वरती गुणेला झाला. त्यानंतर छेदस्थानी हे 20,000 आणि 3 या संख्या संख्या एका बाजूला घेतल्या, इकडे द जशाच्या तसा ठेवला. यानंतर आपण यांच्यामध्ये कॅल्क्युलेशन केलं, हे 3 0 हे 3 0 कॅन्सल केलेत. ठीक आहे, हा 0 हा 0 कॅन्सल केला. ठीक आहे, त्यानंतर बे एक बे, बे पंचे 10 अशा प्रकारे कॅल्क्युलेशन सर्व केल्यावर आपल्याला फायनली उत्तर मिळालं होतं 5/3. मग हे 5/3 उत्तर मिळाल्यावर जर परीक्षेमध्ये 5/3 वर्ष नसेल तर काय करायचं, या 3ने 5ला भागायचं. तो भागाकार मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवला. 3 एके 3, मग 5मधून 3 गेला उरला 2. मग याचा अर्थ या ठिकाणी जो भागाकार आला तो हा लिहिला आपण, आणि जे बाकी राहिले होते आपले 2 ते वरती लिहिलेत, आणि ज्या संख्येने भागलं ती संख्या खाली किंवा ती खालची संख्या जशीच्या तशी. पण पुढील उदाहरण तुम्हाला सोडवण्यासाठी देत आहे. मितेशने सावकाराकडून 35,000 रुपये 2 वर्षासाठी घेतली. जर व्याज 1750 रुपये असेल तर व्याजाचा दर काय असणार? या ठिकाणी मितेश नावाची व्यक्ती आहे, त्याने सावकाराकडून 35,000 रुपये घेतलेले आहेत आणि हे 35,000 रुपये त्याने 2 वर्षासाठी घेतले आहेत आणि या ठिकाणी त्याला व्याज 1750 रुपये मिळाले आहे. तर आपल्याला व्याजाचा दर विचारलेला आहे. मागील जे उदाहरण आपण पाहिलं त्या उदाहरणावर आधारित हे गणित आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सोडवून कमेंट बॉक्समध्ये द्या. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, कॉमेंट्स, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.